नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. हो, तुम्ही नेहमी मला म्हणता की ताई रोज व्हिडिओ टाकत जा, मी रोज व्हिडिओ शूट करते, पण काय आहे ना, मला एडिटिंगला वेळच नाही मिळत, त्यामुळे आपले व्हिडिओज जे आहेत किंवा व्लॉग जे आहेत ते डिले होतात, म्हणजे पुढे पुढे ढकलले जातात. बट मी प्रयत्न करते की आठवड्यातून मी तीन व्लॉग नेहमी टाकण्याचा प्रयत्न करेन. सो चला आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते. तर आजच्या व्लॉगला संध्याकाळपासून सुरुवात केली, जसं की माझ्याकडे एक अर्जंट ब्लाऊज होता की जो ब्लाऊज मला कंप्लीट करून द्यायचा होता. हा बनारसी सिल्कवरचा ब्लाऊज होता. ॲक्च्युली ही साडी जी आहे ती जवळजवळ दहा हजाराची होती आणि त्याच्यावरचं हे सिल्कचं ब्लाऊज होतं. कस्टमरने मला सांगितलं होतं की एकदम सिम्पल शिवायचं आहे बट सोबर पण दिसलं पाहिजे. आणि ह्याची हे जे ब्लाऊज होतं ते प्लेन होतं आणि साडी पूर्ण हेवी वर्क होतं. वर्क म्हणजे बघा, बनारसीमध्ये कसं वर्क असतं तुम्हाला माहिती आहे, काही स्टोन वर्क वगैरे नसतं, जरी थ्रेडचं वर्क असतं त्याच्यामध्ये. सो तसं होतं. आणि त्याची जी बॉर्डर होती ती बघा प्रॉपर गोल्डन नव्हती, तो थोडासा व्हाईट सिल्वर शेड होता. आणि मग मी कस्टमरला सुचवलं की तुम्ही काहीही करू नका पॅटर्न वगैरे, सिम्पल कॉर्ड पायपिंग याला मी करून देते, फक्त एवढंच आहे की फॅब्रिक मला मिळालं पाहिजे. सो मी केलं की मी त्यांना म्हणाले मला थोडा वेळ द्या, मग मी तुम्हाला फॅब्रिक मॅनेज केलं तर मग मला तुम्हाला अर्जंट देता येईल. सो मग मी काय केलं की मी मार्केटमध्ये जाऊन सेम त्यांच्याकडनं साडी ठेवून घेतली होती, नेमकं मला शूट नाही करता आलं, आणि सेम त्या कलरचं मी कॉ कॉर्ड पायपिंग आणली आणि त्याची मी कॉर्ड पायपिंग बनवली आहे. तर हा मी ब्लाऊज कट करून घेतला आणि आता अर्जंट द्यायचा होता म्हणून मी स्वयंपाक बाजूला ठेवला आणि पहिला हा ब्लाऊजच घेतला करायला. सो ब्लाऊज करता करता माझं थोडंसं मोबाईलवरती वगैरे चॅटिंग सुरू होतं. ब्लाऊज पूर्ण झाला साधारणतः तासात दीड तासात माझा ब्लाऊज पूर्ण झाला, कारण कटिंग आणि स्टिचिंग आणि मस्त हा हुक I वगैरे सगळं मी स्वतःच केलं आणि शिवाय नंतर मग प्रेस केलेली आहे. तर तासात दीड तासात हा माझा ब्लाऊज पूर्ण झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल शिलाई, तर बेसिक शिलाई माझ्याकडे चारशे रुपये आहे, simple princess cut elbow sleeves. तर यामध्ये कॉर्ड पायपिंग लावली आणि फॅब्रिकही मला विकत आणावं लागलं, त्यामुळे फॅब्रिकचे जे काही होते ते मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. जसं की मला हे फॅब्रिक जे आहे ते पाव मीटर फॅब्रिक जवळजवळ चाळीस रुपयाला मिळालं, ओके. आणि कॉर्ड तयार करण्याचे मी जवळजवळ चाळीस असे ऐंशी रुपये मी एक्स्ट्रा ॲड केले, म्हणजे फोर एटी आणि दोनशे रुपये एक्स्ट्रा शिलाईचे, असे मी यामध्ये सिक्स एटी रुपीज या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे. आणि त्याला सिम्पल असे लटकन बनवलेले आहेत. अर्जंट होता आणि कस्टमरला आवडतात लटकन, त्यामुळे मी हा पूर्ण केला आहे. सो बघा तुम्ही की मी सिक्स एटी रुपीज घेतलेले आहेत का, तर अर्जंट होता. आणि बघा तुम्ही म्हणाल की मी ब्लाउ उशिरा मी काम करायला सुरुवात केली, कितीही उशीर झाला तरी, आणि एका दिवसात डिलिव्हरी होती म्हणून दोनशे घेतले. दोन दिवस जर एक्स्ट्रा दिले, म्हणजे समजा आज दिला आणि उद्या संध्याकाळपर्यंत द्यायचं, तर मी शंभर रुपयेच फक्त एक्स्ट्रा घेते, कारण तेव्हा वेळ मिळतो आपल्याला कामं मॅनेज करायला. एखादं काम आपण बाजूला ठेवून आपण ते काम करू शकतो म्हणून.
सो समजलं तुम्हाला मी एक्स्ट्रा अर्जंट शिलाईचे चार्जेस किती एक्स्ट्रा घेते. सो नेक्स्ट डेला बघा अरिवर्कचं ब्लाउ अरिवर्कचा माझा क्लास सुरू होता आणि हा एक अरिवर्कचा ब्लाऊज आहे की जे माझ्याकडे आलं होतं, कस्टमरचंच होतं, नवरीचं नऊवारीवरचं ब्लाऊज होतं जे मला हे पूर्ण करायचं होतं. तर मग मी तेच ब्लाऊज कस्टमरला, स्टुडंटला मी त्यावरतीच मार्किंग करून दाखवलं, जेणेकरून त्यांनाही कळेल आणि हा ब्लाऊज मी पूर्ण केल्यानंतरसुद्धा त्यांना मी वर्क दाखवणार आणि स्टिच केल्यानंतरसुद्धा स्टुडंटला दाखवणार, जेणेकरून त्यांना रियालिटी दाखवता येते मला क्लासमध्ये. सो ह्या क्लासमध्ये मी ह्या सेम ब्लाऊजवरती मार्किंग करून स्टुडंटला दाखवलेला आहे. शॉर्ट स्लीव्ज, एल्बो स्लीव्ज कशा करायच्या, फ्रंट नेक कसा करायचा, बॅक नेक कसा करायचा, ह्या सगळ्या गोष्टी मी इथे शेअर केलेल्या आहेत. आणि ज्यांना पण अरिवर्कचा क्लास करायचा असेल, पंचवीस तारखेपासून आपला अरिवर्कचा क्लास सुरू होतोय. उद्याच्या ब्लॉगमध्ये त्यांचे फुल डिटेल्स मी तुम्हाला शेअर करते की कशा पद्धतीने काय वगैरे सगळं मटेरियल काय मिळणार आहे ह्या वगैरे गोष्टी. आणि खास आपल्या ह्याच्यावरती महिला दिनानिमित्त खास ऑफर आहे या क्लासमध्ये. तर याच्यामध्ये काय सिंगल मदरसाठी खू बरेचसे डिस्काउंट्स आहेत. तर सिंगल मदर काय की ज्यांना ज्यांचे मिस्टर एक्सपायर झालेत किंवा डिवोर्सी आहेत लेडीज, मुलं आहेत, अशांना माझ्याकडनं काही सवलत आहे. जर असं कोणी असेल, अरिवर्कचा क्लास करायचं इच्छुक असेल तर स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करा, म्हणजे तुम्हाला बुकिंग करता येईल. आणि हा क्लास बेसिक टू ॲडव्हान्स सगळं नॉलेज मिळेल आणि तुम्ही तुमचा स्वतःचा इन्कम जनरेट करू शकता. त्यानंतर अरिवर्कचा क्लास झाल्यानंतर माझा दुसरा बेसिक ब्लाऊजचा क्लास होता, तो नेमका मी शूट नाही केलेला. तर तो क्लास झाल्यानंतर मला एक ड्रेस स्टिच करून द्यायचा होता की हा तीन चार दिवसापूर्वीच आलेला होता, पण आज द्यायचा होता. सो मी आज कंप्लीट करायला घेतला. आणि ह्या ब्लाउ सा ड्रेसच्या ज्या कस्टमर आहेत त्या थोड्याशा वयस्कर आहेत, त्यामुळे मला हा ब्लाऊज त्यांना घरपोच द्यायचा होता. सॉरी, हा ड्रेस जो आहे तो त्यांना मला घरपोच द्यायचा होता. तर मग नेमकं स्वयंपाकाच्या टायमिंगमध्ये म्हणजे साडेसहा सातच्या टायमिंगमध्ये मी हा ड्रेस पूर्ण करायला घेतला. साईड बाय साईड बघा इथे जे दिवसभराचे क्लासेस झालेले आहेत त्याचं व्हिडिओचं एडिटिंग करून ते मला पोस्ट करावं लागतं. आणि त्यानंतर मग आता खाली जायला वेळ नव्हता आणि भाजीलासुद्धा काय नव्हतं घरामध्ये. सो आता वेळेवरती काय करायचं आणि हा मला ड्रेस पण पूर्ण करायचा, म्हणून मी काय केलं, झेप्टोवरून मी अंडी मागवली, फ्लॉवर उद्याच्या सकाळच्या टिफिनसाठी ओमसाठी मागवला. आज म्हटलं अंड्याचं काम होऊन जाईल. आणि काही बिस्किट्स वगैरे मागवले, कारण इमर्जन्सीला बरे असतात घरामध्ये. स्पेशली आमच्याकडे पार्लेजी अजूनही खाल्ला जातो, माझ्या मिस्टरांनाही आवडतो आणि ओमलासुद्धा आवडतो. मी जास्त बिस्किट खात नाही, कारण मी जरा शुगर कमी करते, शुगर लेवल, कारण आता सध्या वेट वाढलेला आहे, त्याच्यामुळे एका जागेवरती बसून आणि एक्सरसाइज आता खूप कमी झालेली आहे माझी, कारण कामाचा लोड पण तितका वाढलेला आहे. पण मी लवकरच पुन्हा वेट लॉस जर्नी माझी सुरू करते आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल सगळ्या गोष्टी की वेट लॉस कशा पद्धतीने वगैरे करते. पहिली मी एक्सरसाइज वगैरे करून माझं वेट मेंटेन करण्याचा प्रयत्न करत होते, पण आता माझ्याच्याने ते होत नाही आहे. काय माहिती काय झालं आहे, पण होतच नाही आहे. पण मी आता पुन्हा सुरू करणार आहे. सो आता मी कामाचं काही अजून वेगळं नियोजन सुरू केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मग मला एक्सरसाइज वगैरे करता येईल.
तर आता मी काय केलं, आज मला अंड्याची अंडा करी करायची होती म्हणून मी पहिले एक साईडला अंडे उकडायला ठेवले पहिल्यांदा आणि यांना म्हटलं तुम्ही कांदा वगैरे चिरून द्या, बेसिक मला मदत करा, ते ते करतात मदत. आणि लगेच मी साईड बाय साईड इकडे ब्लाऊज माझा ड्रेस जो आहे कुर्ता पूर्ण झाला होता, तर कुर्त्याला आपला नेकला आपण कॉड सॉरी नेकला आपण पेपर कॅनव्हास लावतो आणि हे करतो, त्याच्यामुळे त्याला आपल्याला हात शिलाई करावी लागते. तर मग मी पटापट हात शिलाई आणि टच बटन वगैरे लावून घेतले आणि प्रेस करून घेतलं. आणि पॅन्ट जसं आहे बघा, साधी पॅन्ट स्टिच केलेली आहे. तर अशा पद्धतीने हा पूर्ण ड्रेस माझा तयार झाला आहे. आणि आता हा कस्टमरला द्यायला मी पिशवीमध्ये, पण नेमकं काय झालं तुम्ही पाहू शकता इथे जी पिशवी आहे ती पिशवी मी नेमकी इस्त्रीच्या बाजूला ठेवली आणि ती जळाली. पण आता काय करू शकतो, आपली काही चूक थोडी नाही. तर मग मी ते ठेवून दिलं, म्हटलं अशीच द्यायची कस्टमरला. त्यानंतर मी आता आले हॉलमध्ये आणि त्यांचं जे बिल होतं, आधी पण एक दोन ड्रेस दिले होते, त्यांच्या जवळजवळ पाच सहा ड्रेस होते, त्यांना कुठेतरी जायचं होतं फिरायला, त्यामुळे त्यांनी ड्रेस शिवून घेतले. त्या रेग्युलरली साडीच वेअर करतात, पण फिरायला जायचं म्हणून त्यांनी ड्रेस आणले होते. मे बी जायचं असेल वैष्णोदेवी बालाजी वगैरे कुठेतरी जायचं असेल म्हणत होते. सो त्यामुळे ड्रेस त्यांनी स्टिच करून घेतलेले आहे. सो काही ड्रेस मी आधी दिले, काही नंतर दिले, जसं जसं होईल तसं. मग ओमला म्हटलं तू नेऊन दे, त्यांचं बिल वगैरे पहिल्या डे वनच्या ड्रेसपासून बाकी होतं, ते सगळं व्यवस्थित लिहून मी चिट लावली त्या ड्रेसला आणि ओम द्यायला गेला, पण मे बी त्या घरी नव्हत्या, तो लगेच आला आणि म्हटलं नंतर देता येईल. मग त्यांना म्हटलं आता तुम्हीच घ्यायला या, त्यांना कॉल करून सांगितलं. तर आज दिवसभरामध्ये जे काही काम केलं आहे, तर बघा हे आज आरीवर्कचं कस्टमरला कस्टमरच्या ब्लाऊजचं स्टुडंटला मी मार्किंग दाखवलं, तर हा ब्लाऊज आज मला बनवायला घ्यायचा होता. सो मी आज रात्री सुरुवात करेल, जेवढा होईल तेवढा करेल जेवण झाल्यानंतर. आता आले किचनमध्ये, सो म्हटलं फटाफट आता पहिल्यांदा स्वयंपाक करून घ्याव्या. तर सकाळच्या दोन चपात्या होत्या, ज्यामध्ये ओमचं भागणार होतं, ओम भाकरी खात नाही. मग मी आम्हा दोघांना बाजरीच्या भाकरी बनवल्या. तर मी जरा एक्स्ट्राच भाकरी केली, कारण ह्यांना थोडीशी शिळी भाकरी आवडते. सो सकाळी राहिली तर ते खातात दुपारच्या जेवणामध्ये. सो मी फटाफट तीन भाकरी केल्या आणि कांदा वगैरे परतून घेतला, वाटण काढलं आणि भाजी बनवली आणि आम्ही जेवलो. ते नेमकं शूट करायचं राहिलं माझं, भात वगैरे बनवला होता एक साईडला. आणि त्यानंतर मग मी व्यवस्थित चेंज वगैरे केलं आणि मी बसले आता आरीवर्कच्या कामासाठी. त्याच ओमची एक्झामसुद्धा चालू आहे, युनिट टेस्ट सेकंड, आणि त्याचा अभ्याससुद्धा घेते आहे. तर मी चेंज का केलं, तर माझ्याकडे एक कस्टमर येणार होतं. सो मी होते वन पीसमध्ये, म्हणून मी टी शर्ट आणि पॅन्ट घातली आणि ते कस्टमर अटेंड केलं आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि नंतर मी बसलेली इथे कामासाठी. तर जेवण केल्यानंतर मी काही थोडं का होईना पण फेऱ्या मारते. जेवण केल्या केल्या लगेच बसत नाही, हेही गोष्ट तुम्हाला सांगते. तर हा ब्लाऊज आता किती पूर्ण होईल माहीत नाही आहे, जवळजवळ नऊ वाजत आलेले आहेत आणि मी सुरुवात केली. तर आम्ही आठ साडेआठला रोजच्या रोज जेवण करतो, तर हे पण मी तुम्हाला स्पेसिफिकली सांगते. तर आत्ता जवळजवळ अकरा वाजत आलेले आहेत. ओमचा अभ्यासही पूर्ण झालेला आहे. त्याचे मी काही वर्कशीट होत्या त्या कंप्लीट करून घेत होते आणि हा माझा ब्लाऊजही झाला. यांनी मला थोडीफार मदत केली, जसं की चार पाच सुया एकत्र घेऊन जरी थोडंफार आपल्याला हे करून दिलं, शुगर बीट्स भरून दिले तरी खूप वेळ वाचतो. तर बॅक नेक मी पूर्ण केला, त्यानंतर फ्रंट नेकसुद्धा पूर्ण झालं आहे. आता फक्त राहिले दोन्ही स्लीव्ज. आणि त्यानंतर मी आता माझ्या कामावरून उठले आणि चेहरा वॉश केलेला आहे आणि आता झोपायच्या तयारीमध्ये आहे. तर ओमनीसुद्धा व्यवस्थित बॅग वगैरे भरून ठेवली दुसऱ्या दिवशीसाठी एक्झामला जायची तयारी. तर त्याचं कसं असतं, युनिट टेस्ट असल्यानंतर एक पेपर जो असतो एक तासाचा आणि तो हाफ डे असतो पहिल्या हाफमध्ये, आणि सेकंड हाफमध्ये त्यांची शाळा जे काही त्यांचे बुक्स वगैरे असतात मग ते घेऊन जावे लागतात. सो अशा प्रकार सो अशा प्रकारे हे आजचा दिवस होता माझा. आणि पुढे पहा, ओमनी खूप गोंधळ घातला रडून.
ओम लागलाय रडायला. ओमची आहे एक्झाम आणि माझा पाय दुखायला लागला म्हणून मी पायाला लावलाय जेल आणि पायाला लावलाय बेल्ट. आणि आता आमची झोपायची तयारी झाली. आणि काय झालं, ओमनी माझ्या गुडघ्यावरती मारलं, तर मी त्याला एवढंच म्हटले, का रे ओम, त्याला इथं आलंय टेंगुळ, ते टेंगुळ मी मगाशी दुखवलं. बघू दादू, रडतंय ग माझं पिल्लू, बघू बघू ना, दाखव ना, कुठे आलंय टेंगुळ, दाखव ना, हां दाखव ना, एकदा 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 एकदा. हे बघा इथं आलंय दादूला टेंगुळ आणि ते टेंगुळ मी असं दाबलं इथलं. I sorry sorry sorry. म्हणून मग मी त्याला म्हटलं, का रे तू बदला घेतला का, मी तुझा टेंगुळ दाबलं म्हणून तू माझ्या गुडघ्यावर हात मारलास, तुला रडू आलं. आई मी नाही असं करत म्हटलं मला. ए डुग्गू, एकदा एकदा इकडे बघ, गुड नाईट म्हण, चलो गुड नाईट म्हण पटकन, ब्लॉग एंड करायचा आहे आपल्याला. गुड्डू इधर इधर देख की, मोठ्यानी मोठ्यानी रडलेला दाखव चेहरा मला, दाखव, बघू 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 ना.
Good night. Good night. Good night. Good night. Night.
अरे शी, तू उशी काळी झाली, बघू, शी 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 शी, बघू ना एकदा गुड नाईट म्हण, चल पटकन. अगं बाई ग, माझं पिल्लू लाजत आहे ग, म्हण गुड नाईट. झालं डोळे पिळून, आता म्हण ना पटकन.
Good night.
ए, तोंड दाखवायचं असतं, असं नसतं म्हणायचं गुड नाईट. तू काय पोरगी आहे का लाजायला? म्हण पटकन, इकडं तोंड दाखवून.
Good night. Good night.